कोल्हापूरमधून एक धक्कादायक बातमी समोर आली असून सख्या मामानेच भाचीच्या लग्नातील स्वागत समारंभामध्ये असणाऱ्या भोजनामध्ये विषारी औषध मिसळले. मात्र आचार्याच्या सतर्कतेमुळे हा प्रकार उघडकीस आला आहे आणि अनेकांना होणारी विषबाधा टळली आहे. जर अशी विषबाधा झाली असती तर किती जणांचे प्राण गेले असते हे सांगता येत नाही, कारण हे औषध खूपच विषारी असल्याचं बोललं जात आहे. पन्हाळा पोलिसांनी याबाबत गुन्हा दाखल केला असून मामा सध्या फरार आहे. महेश ज्योतिराम पाटील असं आरोपी मामाचं नाव आहे. पीडित भाची ही उतरे गावात आपल्या मामाकडे राहायला होती. तिचे गावातीलच एका तरुणासोबत प्रेमसंबंध होते. काही दिवसांपूर्वी संबंधित तरुणाने मामा महेश पाटील यांच्याकडे भाचीशी लग्न करायची मागणी घातली, पण मामाने या लग्नाला विरोध केलाय. यामुळे भाचीने मामाच्या विरोधात जाऊन तिच्या प्रियकराशी पळून जाऊन लग्न केलं. त्यामुळे आरोपी मामाचा आपली भाची आणि तिच्या सासरच्या मंडळीवर मोठा राग होता. याच रागातून मामाने थेट स्वागत समारंभाच्या कार्यक्रमात जेवणामध्ये विषारी औषध टाकल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. आरोपीच्या भाचीनं मागील आठवड्यात पळून जाऊन लग्न केल्यानंतर तिच्या सासरच्या कुटुंबियांनी मंगळवारी गावात मोठी वरात काढली होती. तसेच एका हॉलमध्ये स्वागत समारंभाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला शेकडो पाहुणे उपस्थित होते. या पाहुण्यासाठी मोठी जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. मंगळवारी सकाळी 11:15 वाजता आरोपी मामा हातात औषध घेऊन समारंभ आयोजित केलेल्या हॉलमध्ये घुसला. त्याने काही काळाच्या आत बाटलीतून आणलेलं विषारी औषध जेवणात मिसळायला सुरुवात केली. ही बाब आचार्याने पाहताच आचार्याने त्याला विरोध केला. यावेळी झटापट झाल्यानंतर आरोपी मामा महेश पाटील घटनास्थळावरून पळून गेलाय. अन्नात विषारी औषध मिसळल्याची माहिती हॉलमध्ये समजताच घटनास्थळी मोठा गोंधळ उडाला. या प्रकरणी नवरदेव मुलाचे काका संजय पाटील यांनी पन्हाळा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी अन्नाचे नमुने ताब्यात घेतले आहेत. आरोपीने नेमकं कोणत्या प्रकारचं औषध अन्नात मिसळलं होतं याची माहिती आता पोलीस घेत आहेत.